तर एकदाची टी व्ही बघा लावून झाली. टी व्हीच्या वरती बल्ब तो ह्या साईडला लावला. नंतर जी कप पर भांड्याची जाळी पण बसवून घेतली आणि जी कपड्यासाठी ते अँगल होते तिथं खिडकीमध्ये ते काढून इथं बेडरूममध्ये अँगल लावले कपडे वाळत घालण्यासाठी. परत आरसा पण बेडरूममध्येच लावलेला. त्याच्यानंतर जे खिडकीत ते अँगल काढलेले तिथं दोन खिळं ठोकून हे दोन रश्शा बांधल्या मी छोटी मोठी कपडे वाळत घालण्यासाठी. आणि आता टी व्हीचा वायफाय फक्त ज जॉईन करायचा आहे, कारण इथं रेंज नाही नसल्यामुळं. आणि आता मी माझा स्वयंपाक करते.
हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर माझा स्वयंपाक चालला आहे. गवारीची भाजी केली इथं. आता दिसते का नाही काय माहीत, तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यातून दाखवते. ही गवारीची भाजी बनवली पातळ. इकडं भाकरी चाललेत करायचे, इकडे एक तापली. आणि आज मी पोरांना काही स सिंपल जेवण दिलं आज डब्याला. तर आता बघा पावणे एक किती वाजले तुम्हाला आता दिसते, पावणे एक वाजलाय. आता येतील बघा पंधरा मिनिटांनी पोरं. म्हटलं गरम गरम जेवायला. आज काय हे बाहेर गेले त्यामुळे ह्यांना काय डबा नाही आहे आज, म्हणून मी पोरांना असं साधं सिंपलच काहीतरी दिलं होतं बनवून. म्हणलं आता गरम गरम भाकरी करायच्या पोरं यायच्या आधी. तर भाजी झाली, आता भाकरी झाले की जेवायलाच बसणार आहे आता. तर खिडकीतनं काही असं दिसते बिल्डिंग. मी असं हे लावले, पेपर लावले का माहिती आहे का, कारण आहे ना बाथरूमवरनं आलं ना, तुम्हाला दाखवते एक मिनिट. इथून बाथरूम आंघोळ करून आलो ना की इथं सगळं दिसायचं पुढचं, म्हणजे ही खिडक्यातनं म्हणजे माणसं वगैरे उभी राहतात ना, म्हणून मी ती खिडकी ओढली ना की काय दिसत नाही, म्हणून मी इथं पेपर असा लावलेला, म्हणजे दिसते थोडासा अंधार इथं. काल फिल्टर पण जोडला, टी व्ही पण जोडला, परत हे कपाट सगळं क- जोडले आणि ह्याचं पण जोडले. कपडे आपण वाळत घालतो ना त्याचं अँगल पण लावलं त्यांनी. परत घड्याळाला हे सगळं खिळं बिळं ठोकून दिले त्या माणसाने, तो जो माणूस आणता तो. तर आता ही भाकरी पोरं येतील आता शाळेतनं, म्हणलं त्यांना पण गरम गरम जेवाय. छोटे छोटेच केल्यात, परत मोठ्या केल्या की मग खात नाही ते, मग संपवत नाही ते, मग अर्धीच घेते ती मोठी, म्हणून म्हणून मी त्यांच्यासारखीच केली भाकरी.
भाकरी झाल्या बघा करून एवढ्या. हे कालच्या चपात्या राहिलेल्या होत्या दीड, त्या म्हणलं जरा गरम कराव्यात. आणि आता एक वाजायला तर येतील पोरं बघा, येत असतील, जवळच असतील. असं बाहेरचं झाडू मारलंच नाही, काल मारलेला होता, आज काय मारलाच नाही. अजून मला लय नीटनेटकं पसारा आवरायचं आहे. अजून हे कपाट मला ना इकडं ठेवायचं आहे. लय काम आहे अजून खरं तर, चाललंय हळूहळू करायचं. अजून इथं रश्शी बांधायची का, इथं ते अँगल लावलेत ना, तिथं रश्शी बांधायची. इकडून एक भारी व्ह्यू दिसतो मस्त मस्त पैकी असं छान वाटतं. इकडूनच लय हवा येते अहो. काल फिल्टर बसवला, ते सगळं घासून घेतलं, हे आतलं आतलं सगळं हे घासून वगैरे घेतलं. आता हे भरायला ठेवलंय. आणि आज जरा पाणी बघा ना कसलं स्पीड आहे, आता स्पीड आहे पाण्याला जोरात. आणि ती पाचशे लिटरची टाकी बसवली इथं बघा, तुम्हाला दाखवते. तिथलं संपलं पाणी की कॉक चालू करायचं. एवढं आत्ताशी संपले, म्हणजे काम राहिले तसं माझं अजून. आता पोरं येतीलच. सर्वज्ञ कुठे आहे? का त्याला काय होते? कृतिका आली बघा आता शाळेतून. छत्री नेली आणि पाऊसच नाही आला आज. पाणी भरायला ठेवलं इथं हांडा घासून. आता खालीच ठेवायचं, इथंच ठेवणार आहे हांडा. इथं ठेवायला विचार केलता पण म्हणलं जाऊ दे. सर्वज्ञ आला शाळेतून. आधी कृतिका नंतर सर्वज्ञ येतो. त्याला नाही आवडत व्हिडिओ काढलेला. शेंगा पडल्या हवेनी, मग इथं शेंगाच पडल्या त्या. अरे स-, सगळेच सांडल्यात वाटतं. आता चला जेवायला घ्या, भूक लागली मला तर लय. एवढा भरलाय हांडा.